श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय दहावा. श्री गणेशाय नमहा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक विनवी जान कुरवपुरीचे महिमान केवी जाहले म्हणतसे. म्हणसी श्रीपाद नाही गेले आणिक अवतार झाले विस्तार करोनिया सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी श्री गुरुमहिमा काय पुससी अनंतरूपे होती परियेसी व्यापक परमात्मा. पुढे कार्यकारणासी अवतार झाला परियेसी राहिला आपण गुप्तवेसी तया कुरव क्षेत्रात. त्रयमूर्तीचा अवतार त्याचा कवना न कळे पार निधान तीर्थ कुरवर वसे तिथे गुरुमूर्ती. सांगेन दृष्टांत तुझ ऐक वर्तले सहज काश्यपगोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदीम मार्गे उदर भरित प्रतिसंवत्सरी यात्रेसी येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी नवस केला आपले मनी संत पारवे ब्राह्मणांसी. उदिम आलिया फळांसी यात्रेस येईन तुम्हापासी सहस्र संख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावे विनिका सते शकुने जाहला लाभ अधिका परमानंदे प्रवर्तला. लय लावूनी श्रीपादचरणी यात्रेस निघाला तत्क्षणी करावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखती तस्कर कपटरूप होऊनी संगीतकर तेही तस्कर निघाले. दोन तीन दिवसावरी तस्कर आले संगीकारी एके दिवशी मार्गी रात्री जात होते मार्गस्थ. संधी साधून मार्गेसी तस्करी मारिले द्विजासी शिर छेदुनी परियेसी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी पावला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांगी त्रिशूळ खग एरे हाती उभा ठेला तस्करांपुढती वदिता झाला तस्करां त्वरिती त्रिशूळे करुणी तये वेळी समस्त तस्करांसी मारिता. तस्कर एक विनविता कृपाळुवा जगन्नाथा निरपराधी आपण असे ए नेने या ते वधविल म्हणोन आलो आपण संगी होऊन तू सर्वोत्तमा जाणसी खून विश्वासी मनीसी वासना. ऐकोनी तस्करांची विनंती श्रीपाद त्या ते बोलाविती हाती देऊनिया विभूती प्रोक्षी म्हणती विप्रावरी. मान लावूनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा सजीव जाहला तात्काळा.
ऐक वत्सा एक चित्ते. इतुके वर्तता परियेसी उदय जाहला दिनकरासी. श्रीपाद जाहले अदृश्येसी राहिला तस्कर विप्राजवळी. विप्रे पुसे तस्करासी म्हणे तू का माते धरिलेसी कवने वधिले या मनुष्यांसी म्हणोनी पुसे तये वेळी. तस्कर सांगे द्विजासी जाहले अभिनव परियेसी आला होता एक तापसी वधिले यांते त्रिशूळे. माते राखिले तुझनिमित्त धरोनी बैसविले अतिप्रीत. विभूती मंत्रोनी तुते लावीत संजीव केला तुझा देह. उभा होता आता जवळी अदृश्य जाहला तात्काळी. न कळे कवन मुनिबळी तुझा प्राण राखिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होता जटाधारी. तू भक्त होशील निर्धारी म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नानापरी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपाद गुरुपादकांची. ऐसे अनेक भक्तजन सेवा करीती श्रीपाद पादस्थान. कुरवरपुर प्रख्यात जाण अपार महिमा परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहेत कुरवपुरासी अदृश्य रूप होऊनिया. पुढे अवतार असे होणे गुप्त असती याच गुणे. अनंत रूप नारायण परिपूर्ण असे सर्वांठाई. श्रीपाद श्रीवल्लभमूर्ती लौकिक्य ऐक्य परमार्थी. झाला अवतार पुढे ख्याती श्री नृसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्रा.